सोलापूरचे ग्रामदैवत श्रीसिद्धेश्वर देवस्थानच्या विश्वस्तांनी देवस्थानच्या यात्रेनिमित्त मैदान परिसरातील जागा लिलाव जाहीर व प्रचलित पद्धतीची प्रक्रिया राबवावी व लिलावाची सर्व कागदपत्रे सादर करावीत, असे आदेश धर्मादाय उपायुक्त सुनीता कंकणवाडी यांनी श्रीसिद्धेश्वर देवस्थान सोलापूर यांचे अध्यक्ष व सचिवांना दिले आहेत, अशी माहिती साईबाबा एंटरटेनमेंटचे बद्रीनारायण नोकजा यांनी दिली. सन 2010 साली धर्मादाय सह आयुक्त लातूर विभाग लातूर यांनी यापूर्वी या संबंधात निर्देश दिले होते. श्रीसिद्धेश्वर देवस्थान यात्रा कमिटीकडून सन 2010 ते 2023 या कालावधीत आणि आजपर्यंत लिलाव पद्धतीने मैदान परिसरातील स्टॉल व इतर व्यावसायिकांना जागेचे वाटप करण्यात आले नव्हते. या संदर्भात सोलापूर विभागाचे धर्मादाय उपायुक्त यांच्याकडे निलेश तुकिया, बद्रीनारायण नोकजा, कैलास चव्हाण यांनी लेखी अर्ज केला होता. त्यानंतर धर्मादाय उपायुक्त सुनीता कंकणवाडी यांनी 22 डिसेंबर 2023 रोजी लिलाव जाहीर व प्रचलित पद्धतीची प्रक्रिया राबवून करण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान मागील वर्षी साईबाबा एंटरटेनमेंट संस्थेने यात्रा काळात 1 कोटी 80 लाख रुपयांना येथील जागा मागितली होती, मात्र समितीने दिली नाही. यावर्षीही मागणी केली, पण यंदाही ही जागा इतरांना दिली असल्याचे समितीने सांगितले. कुणाला दिली हे सांगितले नाही. नोव्हेंबरपासून आम्ही या संदर्भात मागणी करत आहोत, परंतु टाळाटाळ केली जात आहे असा आरोप करत देवस्थानचा फायदा व्हावा अशी आमची अपेक्षा आहे, असे बद्रीनारायण नोकजा यांनी सांगितले. श्रीसिद्धेश्वर देवस्थान यात्रा कमिटीने यंदा लवकरात लवकर धर्मादाय उपायुक्त त्यांनी दिलेल्या आदेशानुसार लिलाव पद्धतीने व्यवसाय करू इच्छिणाऱ्यांना सर्व जागेचे वाटप करावे, अशी मागणीही यावेळी बद्रीनारायण नोकजा यांनी केली आहे.